या जगाला कोण जगवणार आहे? भाकरीशिवाय काही काळ राहू शकतो, पाण्याशिवाय काही काळ राहू शकतो, पण एक सेकंदभर सुद्धा जिवंत राहू शकत नाही. ते प्राणवायूमुळे, तो प्राणवायू ज्याच्यामुळे आपल्याला मिळतो तो वृक्ष माझा पांडुरंग, वृक्ष माझा पांडुरंग.
वृक्ष माझा पांडुरंग, वृक्ष माझा पांडुरंग.
जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, तो माझा पांडुरंग वृक्षाच्या रूपानं आणि पाण्याच्या रूपानं. म्हणून साहेबांनी आमच्या भीमा चंद्रभागा सुचिरभूत ठेवण्याचा पहिल्या वेळेला आपण आला तेव्हा तो संकल्प आपण केला. आणि ती खरी पांडुरंगाची पूजा आहे. भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.
भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा.
श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, चांगली शहर योजना पाहिजे, चांगली नगर पाहिजे. ती चांगलं नगर केव्हा होईल? पाण्याचं स्वच्छतीकरण असेल तर. मग काय होईल? पाणी प्रदूषित झालं तर माणसं विकत घेऊन पाणी पितील, पण निसर्गाची संपत्ती आहे ना, वृक्ष.